Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and टेक्नॉलॉजीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं विविध शिष्यवृत्ती योजना जाहीर झाल्या आहेत. त्याबद्दलची माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेनं शैक्षणिक वर्तुळात एक वेगळा मानदंड निर्माण केलाय. संपूर्ण राज्यात या शिक्षण संस्थेचं जाळं विस्तारलंय. या संस्थेच्या वतीनं शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे गुणवत्ता शिष्यवृत्ती आणि संस्था माता श्रीमती सुशीलादेवी साळुंखे शिष्यवृत्ती अशा दोन योजनांची घोषणा करण्यात आली आहे. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी त्याबद्दलची माहिती दिली. डॉक्टर बापूजी साळुंखे गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लागू असणार आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार शैक्षणिक शुल्कामध्ये सवलत मिळेल. पंच्याण्णव टक्के गुण मिळणाऱ्या विद्यार्थ्याला शंभर टक्के, पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के गुण मिळणाऱ्या विद्यार्थ्याला पंच्याहत्तर टक्के आणि पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्के गुण मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के ट्युशन फी माफ केली जाईल. तर कनिष्ठ महाविद्यालयात विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्रीमती सुशीलादेवी साळुंखे शिष्यवृत्ती जाहीर झाली आहे. जे विद्यार्थी कनिष्ठ महाविद्यालयात विज्ञान शाखेत शिकत होते आणि त्यांनी याच संस्थेच्या पदवी अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेतलाय, त्यांना ट्युशन फीमधील पाच हजार रुपये माफ होणार आहेत, असं कौस्तुभ गावडे यांनी सांगितलं. तसंच computer engineering, artificial intelligence and mechanic learning, civil engineering, electrical engineering, mechanical engineering असे डिप्लोमा कोर्सेससुद्धा संस्थेमध्ये सुरू असल्याचं गावडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला विरेन भिरडी, ए आर सावंत उपस्थित होते.